वसमत प्रतिनिधी. आज रोजी शासकीय विश्रामगृह वसमत येथे वसमतचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वात तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना पक्ष बळकट करत पक्षवाढ करण्यासाठी मार्गदर्शन केले व सदस्य नोंदणी अभियानाचा आढावा घेतला व जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वसमत विधानसभेत अधिक बळकट करण्याचे आवाहन आमदार राजूभैया नवघरे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केले. तसेच सव्वीस तारखेला महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री अजितदादा पवार व त्यांच्यासह इतरही बरीच नेते मंडळी वसमत येथे सामुदायिक विवाह सोहळ्यानिमित्त येणार असल्याची माहिती कार्यकर्त्यांना देत मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार राजूभैया नवघरे यांनी केले. तसेच यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांचे खंदे समर्थक व राष्ट्रवादी काँग्रेसचे धडाडीचे कार्यकर्ते चंद्रकांत दळवी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिवपदी तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वसमत विधानसभा अध्यक्षपदी विनोद आंबरे यांची नियुक्ती करण्यात आली व दत्तराव इंगोले यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हिंगोलीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याचे जाहीर करण्यात आले. तर उमाकांत काळे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वसमतच्या व्ही जे एन टी तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच किशन डुकरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हिंगोली व्ही जे एन टी जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली व सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीचे पत्र देत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या बैठकीकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष, युवक अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीवरील सर्व सदस्य व पदाधिकारी, वसमत विधानसभा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, महिला अध्यक्ष, सर्व सेलचे तालुका व शहराध्यक्ष, वसमत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका कार्यकारिणी, बाजार समितीचे सभापती, संचालक, पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक, खरेदी विक्री संघ सभापती व संचालक, सरपंच, सोसायटी चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.